राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्या मंत्रालयातील कार्यालयात घुसून अज्ञात महिलेने तोडफोड करत गोंधळ घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ही दृश्य आहेत मंत्रालयातील राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यालयात घुसून अज्ञात महिलेने तोडफोड करत गोंधळ घातल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या महिलेने कार्यालयावरील Devendra Fadnavis यांच्या नामफलकाची पाटी रागाने तोडून फेकून दिली आहे. तसेच कार्यालयात असणाऱ्या शोभेच्या वस्तूंची नासधूस देखील केली आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेमुळे मंत्रालयात एकच खळबळ उडाली आहे आणि धक्कादायक म्हणजे ही महिला पास न काढताच मंत्रालयात गेल्याचं सांगितलं जात आहे. सचिवांसाठी असलेल्या गेटमधून या महिलेने मंत्रालयाच्या आवारात प्रवेश केल्याचं बोललं जात आहे. ही दृश्य आहेत मंत्रालयातील Devendra Fadnavis यांच्या कार्यालयातील एका अज्ञात महिलेने राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यालयातच राडा केल्याचं दिसून येत आहे. या सगळ्या घटनेनंतर पोलीस यंत्रणा या अज्ञात महिलेचा आता शोध घेत आहेत. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
राणे साहेब या ना.